ऑइली मेकअपचं होतं, पण नुसतं ऑइली मेकअप केला तर सगळा चेहरा चमकतो. म्हणून मग हा?
पण मग ते कोरड्या त्वचेला चालतो का? कोरड्या त्वचेला
चालतो.
हे बघा, कोरडी स्किन असेल तरी लावायचा, ऑइली स्किन असेल तरी लावायचा.
बेस चालतो.
नाटकासाठी एकदा लावल्यानंतर दीड म्हणजे 45 मिनटं ते 50 मिनटं चालतो, नंतर मी परत पावडर मारली की परत नॉर्मलला येतो. हं? ह्याला पॅनस्टिक म्हणायचं, ह्याला पॅन केक म्हणायचं. हे सुद्धा नंबर 25 ते 31 तुम्हाला भारतामध्ये सापडतो. ह्याच्यामध्ये सुद्धा वेगळे वेगळे रंग आहेत.
25 ते 31.
25 ते 31 हे आपल्या स्किनचे रंग, बेस लावायचे, बेस लावायचे.
आपल्या skin tone चे.
आलं लक्षात? आणि मग बाकीचे रंग जे आहेत ते डोळ्याच्या वरती लावायचे, डोळ्याच्या खालती लावायचे, ओठाला लावायचे वगैरे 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 असे किरकोळ, किंवा गालफोडं बसवायची असतील किंवा एखादा रोगट माणूस दाखवायचा असेल, एखादी जखम दाखवायची असेल.